नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत आणि थंडी वाजते बरीच. आत्ताच उठले मी, उठून अंगण झाडून घेतले. आता गुरांकडे आली. गुरांखाली भरपूर शेण पडलेलं आहे, चिपाडाचा पाला ते पडलेला आहे सगळा. आता पहिल्यांदा शेण उचलून घेते सगळ्यांखालचं आणि परत मग गुरांखालचं सगळं स्वच्छ झाडून घेते. बराच वेळ लागतो झालवट करायला आणि उजडत पण नाही लवकर, त्यामुळं लवकर उठून काय दिसत पण नाही. चला आता पटपट सगळं शेण काढून घेते.
आईने आता शेण काढून घेतलंय, आता झाडून काढते. मी आता धार काढते.
काढून गुरांना वैरण टाकली. आता 8 वाजले त्या पोरं आता बसची वाट बघत थांबली ते रस्त्याला. शेळ्यांना मका पण टाकली पसरून खायला. पाण्यासाठी चूल पेटवली आज. आज पौर्णिमा. भाऊजी आणि ताईनी गेले आज देवाला चढला आमच्या कुलदैवताला. आज मी पण घरीच आहे, त्यामुळे आता निवांत कपडे धुवायला लागली. कपडे धुवून घेते आता. कपडे धुवून झाले ते सगळे. आता पाटीत पाणी लावले, आधी गोरं पाणी पाजून घेते आणि मग नंतर परत कपडे वाळत घालते. आता एक एक करून नेते गोरं सगळी आणि पाणी पाजून परत बांधते. गुरं पाणी दावून बांधली आणि कपडे पण घातली वाळत. घरातलं सगळं काम झाले आणि जेवण आज जरा निवांत करायचे. आज गुरुवार पण आहे, मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार, आणि आज दत्त जयंती पण आहे. आमच्या इकडलं 12 वाजता फुलं पडते ती, गावामध्ये मंदिर आहे ते दत्ताची तिथं, त्यामुळं फराळ आज 12च्या नंतरच करायची.
फराळ केली आणि आता आज घरी निवांत आहे, त्यामुळं आता ताईंच्या चोळ्या घेतल्या ते शिवायला. त्या दिवशी ताई साड्यांच्या खरेदीला आलत्या. ताईंनी 2-4 इरकली नेल्या त्या, 6 वार इरकली घेतल्या त्या आणि त्याच्यावर अशा चोळ्या घेतल्या त्या. 2 चोळ्या शिवून झाले ते. आता ह्या दोन्ही पण कट करून घेते आणि घेते मग शिवायला. हे अशा शिवायच्या ते चोळ्या कोपऱ्यापर्यंत शिवायचे त्या, साधे शिवायचे पण कटोरे त्या, साध्या म्हणजे अस्तर वगैरे काही नाही, अशा शिवायचे त्या. आणि मागच्या बाजूला पण असा मस्त असा गोल गळा काढलाय आणि गोट मारलाय पूर्ण गळ्याला, अशा खालच्या काटाचा गोट मारलाय. ही एक शिवून झाली आणि दुसरी पण एक शिवली. आता ह्या दोन्ही पण कट करून घेते. दोन्ही पण चोळ्या कट करून घेतल्या. चला आता शिवायला बसती. आणि इकडं आमच्या आत्याचं चालू आहे आज किचनमध्ये नैवेद्य करायला. आज पौर्णिमा, आमचं चंपाषष्ठीला भरतोडगा करायचं राहिलं होतं, आम्हाला सुतक होतं, त्यामुळं आज तेच नैवेद्य करायचं चालू आहे आत्याचा. नागदेव, भरीत, रोडगा, पुरणपोळीचं नैवेद्य सगळंच करायचं आहे आज. आज पौर्णिमेला गावात हेच म्हणतात यात्राच नाव खंडोबाची आहे का नाही? आमच्या गावात खंडोबाची यात्रा असते. आमच्या गावातल्या घरीच खंडोबाची पालखी आहे.
भाकरी करून घेतल्या आता 20-25.
भाकरी केल्या का आधी? त्यात काय हे घातले काय भात? शेगडी भात घातलाय का?
भात घातलाय भात.
आत्याच्या मागं बरंच काम आहे आज.
आता नागदेव झाले की होय.
झालं की नागदेव पण उकडलं की?
शिजलं ना.
हे केले का डाळ घातली का शिज हरभऱ्याची?
मस्त शिजलं. बघ शिजलं का?
हा शिजलं की. हरभऱ्याची डाळ घातली का म्हणलं हो?
थोडं हा घातली की डाळ शिजत आली आता.
नाही मग आता हे झालं, आता काय नुसतं पुरणपोळीचं नैवेद्य राहिलं म्हणायचं.
हे करायचे का भाजाय वाढायला वाटायचं राहिले आता भरीत करायचे.
भाजायचे अजून, हां भरीत करायचे अजून. 4:30 वाजले त्या आणि आता मी खाली निघाली. शेळ्यांना वैरण आणायची, शेवरीचा पाला आणायचा मोडून. बघ आता तिकडलं ऊसाकडलं पाणी आटलंय का आणि तिकडनंच आणायचं पाला जाऊन. रानातलं पाणी आटले बऱ्यापैकी इथलं, पण पाय फसते ते अजून. तसंच आपदत आपदत पाला काढून घेतलाय.
चला आता गठुडे बांधू आणि घेऊन जाऊ पाला घरी. पाला आणून सगळा शेडमध्ये पसरवून टाकला. आता लांब लांब टाकलं म्हणजे भांडणं करत नाही त्या. अयो, कोणी आणली ती बोरं?
पप्पानी.
पप्पानी देवाला गेल्या बोर आणली का? बरं, मला आहेत का नाही ती?
हाय ती.
आपल्या दोघांची आहे ती काय मग?
हा.
बरं, काय म्हणलं?
तुझी सहा, माझी सहा.
आपल्या दोघांची सहा आहे ती वय. बरं बरं, निवद करून झालं वाटतं.
हो, लय आटाचा तिळाचा वेळ गेला.
दिवस गेला त्याचा आज.
हा, इथल्या देवीला ताट भरलं, ही ही गावात, ही माळावर.
हे देवाला.
हा, इथं या बघ तुम्ही सगळेजण, तुम्हाला खायला देऊ द्या आधी.
तर सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय आत्यानं.
एवढं एक काम करायचं राधे, गाईला गात चारून यायचं जा.
भरीत, रोडगा, नागदेव, पुरणपोळीचा स्वयंपाक सगळं करून झाले.
ठेवते. मोबाईल ठेव खाली, न्यायला चारून.
आणि आता माळावरच्या देवीला, इथल्या घरामागच्या देवीला नैवेद्य दाखवायला चालले त्या आत्या.
आपल्या गाईला पलटायचं चार झालं मग पुन्हा देऊन मी खाली बसलं म्हणजे मला उठा येत नाही, तुम्हाला देते असता.
याला पोरांना पण द्यायला चालू खायला भजी, कुरडई, पापडी.
आणा. सगळं देऊन टाकते. अजून एक जणाचं कुठे आहे रे?
आता
पण नाही, ठेवल्यावर हे खराब होतं का? मग म्हणलं एकदाच हा खाऊन टाका पप्पाने ह्याने खाल्लं.
सादळून जातं परत. पाण्याची लाईट आली, आता पाणी भरून घ्यायचे. आता गुरं पाणी पाजून बांधले ती. गुरांना आता मुरघास आणून टाकती कॅरेटामध्ये भरून. थोड्या वेळानं धार काढायची गायची. कॅरेट घेते गोळा करून आणि कॅरेटामध्ये भरून आणते मुरघास. आता गोरं पाणी दावून गुरांना मुरघास टाकला आणि इकडं देवीपाशी फुलं टाकायचा कार्यक्रम चालू आहे. प्रवचन होतं, प्रवचन झाले. आता फुलं टाकून लगेच आरती आहे. आरती झालं की लगेच महाप्रसाद आहे, कारण आज सगळ्यांनाच गावात जायचे, त्यामुळे लवकर घेतली आरती. गावामध्ये आमचं घर आहे आणि आमच्या घरामध्येच खंडोबाची पालखी आहे. त्याची मिरवणूक असते आज त्या पालखीची. गुरांचं सगळं बघून झाले माझं. आता थोड्या वेळानं धार काढायची. आणि पौर्णिमेमुळं चंद्र एकदम मस्त दिसतोय.